हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर बघू शकताय मैत्रिणींनो, इथे एक कुर्ती आलेली होती जी की खूप मोठी होती, म्हणजे डबल एक्सेल कुर्ती होती आणि ह्यांना थोडंसं फिटिंग वगैरे करायचं होतं. मग आता फिटिंग केल्यावर काय होतं, ही जो हा जो कट असतो साईडचा, तर तो फिटिंग केल्याच्यानंतर आतमध्ये जातो. तर मग काय करायचं म्हणून मग मी काय केलं, त्याला साईडने कट करून काढलं आणि ते कट केलेल्याचे हे बघा पाठीमागं अशा प्रकारे नॉट तयार केले आणि कट करून आहे असेच मग साईडची जी साईडचा जो कट आहे तो तो स्टिच करून घेतला आणि नंतर थोडीशी फिटिंग करून घेतली. तर ह्या कस्टमरला कुर्ती इतकी छान बसली, म्हणजे असं र त्यांचा अंगावरचं बेत घेऊन स्टिच केल्यासारखी कुर्ती छान अशी बसली होती. अगोदर अतिशय अशी लूज वगैरे होत होती, मग ते कट करून साईडचं त्याचं बंद वगैरे केल्याच्यानंतर एकदम छान अशी कुर्ती बसलेली होती. तर तुम्हीसुद्धा असंच करू शकता. तर त्याच्यानंतर हे बघा, हा एक ब्लाऊज होता, हा कट करून मला अर्जंटमध्ये स्टिच करून द्यायचा होता. तर मी हा कटिंगला बसलेली होती. स्टिचिंगचा जो व्हिडिओ आहे तर तो काही जमलेला नाही आणि मग लगेचच स्टिच केल्याबरोबर त्यांनी घालून पण गेले लगेचच. त्याच्यानंतर थोडंसं काहीतरी चटपटीत खावंसं वाटत होतं म्हणून चुरमुरे घेतले, टोमॅटो कांदा कट करून घेतला आणि फरसाण वगैरे टाकून लाल तिखट मीठ टाकून त्याच्यामध्ये तेल वगैरे टाकून थोडीशी कच्ची भेळ करून घेतली. तर कच्ची भेळ खूप छान लागते. म्हणजे सिद्धनाथाच्या यात्रेला ज्या वेळेला आम्ही गेलो होतो तर त्यावेळेला आम्ही कच्ची भेळ खाल्लेली होती. मग त्यामुळं मला पण आज थोडंसं खावं असं वाटत होतं. मग म्हटलं झटपट आणि लवकर बनणारं काय तर कच्ची भेळ आहे म्हणून मग ती करून आम्ही छान अशी खाल्ली चार वाजता. तर बघू शकता इथं, आणि काहीतरी खायला म्हटलं तर हे छान आहे असा ऑप्शन, म्हणजे झटपट होणारा वगैरे असं मस्त लागतं. उन्हाळ्याच्या दिवसात तर काही खाऊ वाटत नाही, तर त्याच्यामध्ये छान लागतं हे असं. तर हे बघा फरसाण वगैरे टाकून सगळ्यांनी खाऊन घेतली दुपारच्या वेळेला चार वाजता. तर तुम्ही पण असंच चारच्या वेळेला असं काहीतरी चटपटीत खाता काय मला कमेंटमध्ये नक्कीच सांगायला विसरू नका. आमचं तर चार वाजता रोज डेली जेवण असतं. तर हे बघा दुसऱ्या दिवशी काय ह्याचं चाललं होतं, मंदिर बनवायचं, हनुमान जयंतीचं मंदिर बनवायचं, काय काय मॅडमनी सांगितलेले प्रोजेक्ट होते तर ते बनवायचं, ह्याचं सगळं चाललं होतं. तर सगळ्या छापड्या फाडून कट करून सगळं ठेवलेलं होतं त्याने. शेवटी फेविकॉल वगैरे थोडासा नासाडी पण केली, परंतु थोडंफार त्याच्या त्याच्या मनासारखं थोडंसं बनवलं एखादं म्हणजे छान असं छोटंसं मंदिर. तर त्याच्यानंतर मी इथं ब्लाऊज स्टिच करायला घेतलेला आहे आणि एकाच कस्टमरचे सात ते आठ ब्लाऊज होते, प्रिन्सेस कट ब्लाऊज होते आणि मी इथे ब्लाऊज स्टिच करते. तर तुम्हालाही ब्लाऊज वगैरे काही स्टिच करायचं असेल, तुम्ही लातूर, मी लातूरमध्ये राहते, लातूरच्या आसपास किंवा लातूरमध्ये जर कोणी राहत असाल तर तुम्ही स्टिचिंगसाठी ब्लाऊज वगैरे देऊ शकता, काय हरकत नाही.
आणि एकदम रिजनेबल रेट आहेत आपले, जास्त काही नाहीत. आणि आम्ही नवीन शिफ्ट झालो इकडे, अगोदर सांगोला राहत होतो, तर त्यावेळेला रेट भरपूर होते, चांगले होते. आठ नऊ वर्ष मी स्टिचिंग करत होते, तर छान असे रेट पण येत होते आणि ब्लाऊज पण भरपूर असायचे. परंतु अचानक असं शिफ्टिंग झाल्यामुळं थोडंसं आता नवीन कस्टमर असतात त्यांचा पण विश्वास बसावा लागतो, तर त्यामुळं थोडंसं एखादी दोन एखादी दोन येते आले की मग एखादी दुसऱ्या एखादी दुसऱ्या टाकाय टाकतायत कस्टमर आणि तो छान बसला की मग परत असे टाकायला लागलेत. तर आता हे जे शिवते मी तर ते प्रिन्सेस कट आहे आणि एकाच कस्टमरचे सात ब्लाऊज आहेत. तर एक सुरुवातीला मी त्यांना एकच शिवून दिलेला, एकदम छान बसला, त्याच्यावरच मग बाकीचे पण शिवते आणि त्यांच्याच घरातले आणखीन दुसरे आठ ब्लाऊज आहेत. तर आणखी बश बरेच असे ब्लाऊज यायला लागले ती, तर तुम्हाला पण द्यायचे असतील तर देऊ शकता. त्याच्यानंतर पार्टीवेअर ड्रेस पण आपण स्टिच करतो, तर तोसुद्धा तुम्हाला स्टिच करायचा असेल तर, किंवा साड्यांचा रियूज. आता घरातल्या साड्या आपल्या भरपूर साड्या अशा असतात, त्या तर साड्या बसून असतात, मग त्या पण साड्या तुम्ही देऊ शकता स्टिचिंगसाठी आणि वन पीस स्टिच करून घेऊ शकता. त्याच्यानंतर हे बघा, मंदिर हे असं बनलेलं होतं, त्याच्यामध्ये गणपतीची मूर्ती ठेवली आणि फुलं वगैरे तिथं ठेवून डेकोरेशन करून फोटो काढले थोडेसे आणि मित्रांना वगैरे त्याने पाठवून दिले. तर एवढं काय जमलेलं नाही, पण प्रयत्न वगैरे चांगला केलेला आहे. स फेविकॉल आणला, सगळा नाश केला, परंतु शेवटी हा जो कागद आहे तर तो कागद त्याला फेविकॉलची गरज नाही, तर तोच कागद त्याने चिटकावून घेतलेला आहे छपडीला आणि केलेलं आहे मंदिर. त्याच्यानंतर हे बघा, हा ब्लाऊज आहे, त्याची डिझाईन जी होती मी आत्ता मगाशी स्टिच करत होते, त्याची डिझाईन असं सिम्पल असा पानगळा केलेला आहे आणि लेस टाकलेली आहे. यामुळे ब्लाऊजला खूप छान असा लुक येतो आणि साडी जरी सिम्पल असेल तर असं थोडंसं डिझाईन केली ना तर साडीलाही लुक छान येतो, सिम्पल ब्लाऊज असेल तर. त्याच्यानंतर हे बघा, हे वॉल पीस बनवलेला आहे, त्याच्या श्रीनिवासच्या स्कूलमध्ये द्यायचं आहे त्यालाच, तर हे बनवलेलं आहे छान असं वॉल पीस. त्याच्यानंतर हा ब्लाऊज मी कटिंगला घेतलेला आहे सध्या तरी, पण कटिंग होतं आहे किंवा नाही हे काही सांगता येत नाही, पण घेऊन तर बसली आहे आता सध्या, कारण दुकानात पण जायचं आहे, थोडंसं साहित्य आणायचं होतं. तेवढ्यात मग निघालो आम्ही दुकानाकडे, तिला आणखीन थोडंसं साहित्य आणायचं होतं म्हणून गेलो दुकानात, थोडंसं साहित्य आणलेलं आहे. तर मैत्रिणींनो, असा होता आजचा आपला ब्लॉग. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. आवडल्यास लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, एक कमेंट करा तुम्हाला व्हिडिओ कशा आवडतात वाटतात ते. तर हे बघा, फॉल अस्तर वगैरे आणलेले आहेत आणि त्याच्यानंतर पायाला भेगा जास्त पडल्या होत्या म्हणून ते पायाला लावण्यासाठी पण आणले. लिप बाम पण संपलेलं होतं, ते पण आणलेलं आहे. आणि मेहंदी पण आणलेली आहे केसाला लावण्यासाठी मला. तर गणपती छाप मेहंदी आणलेली आहे. तर बघू आता ती भिजवायची आहे. एक एक दिवस एक रात्र तरी भिजवून छान अशी लोखंडाच्या कढईमध्ये भिजवते आणि मग लावून घेणार आहे. तर चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.